श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. सरस्वती पूजनाचे दिवस. आज नवरात्रातील आठवी रात्र, दुर्गाष्टमी. आदिमाया आदिशक्ती सरस्वतीचं रूप घेऊन शाळा शाळात आज अवतरली आहे. विद्येची देवता असलेले या आदिमायेचे पूजन आज प्रत्येक शालागृहात अत्यंत भाविकतेने होईल. जिल्हा परिषद शाळातील शिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी कितीही कामाच्या ओझ्याखाली असले तरी आजचा दिवस हा मंगल सोहळा संपन्नतेने प्रत्येक शालागृहात साजरा करतील. ग्रामस्थांचा सहभाग, माजी विद्यार्थ्यांचे सहकार्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मेहनत या बळावर प्रत्येक शाळागृहात हा सोहळा साजरा होईल. आज प्रत्येक शाळेत कमी कमी होत गेलेली पटसंख्या, प्राथमिक शिक्षकांवरची वाढलेली शैक्षणिक प्रशिक्षणे आणि अशैक्षणिक कामे आदींच्या घाई गडबडीत या सोहळ्याचे मांगल्य अजूनही तितकेच टिकून कसे राहिले याचे आश्चर्य वाटल्यावाचून राहत नाही. आजच्या शारदोत्सवाचा विचार करता पंचवीस तीस वर्षांपूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जे शारदोत्सव अक्षरशः दणक्यात संपन्न व्हायचे त्या संपन्नतेच्या पातळीवर आजच्या शारदोत्सवाचे वैभव बरेचसे कमी झालेले आढळून येते. त्याला कारणेही असू शकतील. त्या सर्व कारणांचा साकल्याने विचार होणे आजच्या शुभदिनी फार मोलाचे आहे, कारण ह्याच उत्सवात दडलेले आहे मुलांचे खरे आनंददायी शिक्षण. कोकणच्या कलावैभवात शारदोत्सवाचे मोल. कोकण ही कलाकारांची भूमी मानली जाते. अगदी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चारही जिल्ह्यात पूर्वी लोकल बोर्डाच्या शाळा असल्यापासून व त्यापूर्वीही खाजगी मराठी माध्यमाच्या शाळा असल्यापासून शारदोत्सव प्रत्येक शाळेत अक्षरशः भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा व्हायचा. मराठी नाट्यसृष्टीला जे अनेक नटवर्य कोकणने पुरविले ते सर्व त्या त्या शाळेच्या शारदोत्सवातूनच. अगदी हाऊसफुलचा बोर्ड सातत्याने नाटक थिएटरच्या बाहेर लावायला लावणारे स्वर्गीय काशीनाथ घाणेकरांपासून विनोदी नट शंकर घाणेकरांपर्यंत आणि ललित कलेचे संगीत नट भार्गवराम आचरेकरांपासून गंधर्व नाट्य कंपनीच्या माधवराव वालावलकरांपर्यंत, तसेच मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळींपासून विनोदी नट राजा मयेकरांपर्यंत शेकडो नटसम्राटांचे आगमन त्यांच्या गावातील शाळेतील शारदोत्सवामुळेच झाले. म्हणूनच शारदोत्सवाचे महत्त्व नाट्य अभिनयात फार मोलाचे मानले जाते.
मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी आणि शारदोत्सव. आपल्या बालपणीच्या रेवंडी गावच्या शारदोत्सवाचे आणि आपल्या आईचे महत्त्व सांगताना मच्छिंद्र कांबळी यांनी एक सुरेल आठवण सांगितली. रेवंडीच्या शाळेत चौथीत असताना त्यावेळी त्या शाळेतील प्राथमिक शिक्षकांनी त्यांना शारदोत्सवाच्या नाटकात घेतले नाही म्हणून त्यांच्या आईने म्हणजे कृष्णाबाई कांबळीने त्यांचे नाव शाळेतून ताबडतोब काढून तातडीने आपल्या माहेरी मालवण तालुक्यातील बांदिवड्याच्या शाळेत घातले आणि तेथील मास्तरांना सज्जड दम दिला, माझ्या पोराक नाटकात घेतलास तरच तुमच्या शाळेत झिलाचो दाखलो घालतलय, पोरगो खयव वाया जाण्यापेक्षा नाटकात वाया गेल्लो माका चाला. आणि तिच्या आत्मविश्वासाने बांदिवड्याच्या प्राथमिक शाळेच्या शारदोत्सवातील नाटकात मच्छिंद्र कांबळीने जी टाळी घेतली त्या टाळीचा आवाज अखेरीस लंडनपर्यंत निनादला हे आपणास माहीतच आहे. मच्छिंद्र कांबळींच्या आईची शारदोत्सवाबद्दल जी भूमिका होती तीच भूमिका त्या काळात प्रत्येक गावातील आईची होती, वडिलांची होती आणि समाजाचीही होती. म्हणूनच त्या काळातील शारदोत्सव साजरे होत नसत तर अक्षरशः दणक्यात संपन्न होत असत. संगीत नट भार्गवराम आचरेकर आणि शारदोत्सव. ललित कलेच्या भार्गवराम आचरेकरांबद्दल एक आठवण सांगितली जाते. नव्वद वर्षांपूर्वी त्यावेळी आचरेची प्राथमिक शाळा रामेश्वर मंदिराकडे भरायची. त्यावेळच्या अशाच एका शारदोत्सवात भार्गवराम आचरेकर व त्यांचे वडील बंधू अवधूत आचरेकर गोबदेवलांचे शारदा नाटक सादर करीत होते. त्यात वल्लरीची भूमिका साकारत होते भार्गवराम आचरेकर आणि त्या नाटकाला संगीत होतं त्यांचे बंधू अवधूत आचरेकर यांचे. त्या नाटकातील भार्गवराम आचरेकरांच्या नाट्यसंगीताचे स्वर्गीय सूर रामेश्वराच्या दर्शनाला आलेल्या त्यावेळच्या मालवणचे नामवंत शल्यविशारद डॉक्टर आजगावकरांनी ऐकले आणि त्या आचरेकर बंधूंना ललित कलेच्या बापूराव पेंढारकर यांच्या स्वाधीन केले. त्या ठिकाणी त्यांच्यावर वझेबुवा, पणशीकर बुवा, विष्णुपंत पागनीस आदींचे संस्कार होऊन मराठी रंगभूमीला भार्गवराम आचरेकरांच्या रूपाने एक संगीत हिरा लागला. कोकणातील अनेक कलावंतांबाबत शारदोत्सवाचे हे मोल फार महत्त्वपूर्ण आहे. असा संपन्न होत असे शारदोत्सव. त्यावेळी गावागावात दळणवळणाच्या नसलेल्या सुविधा, दुबार भरत असलेल्या शाळा, अध्यापन सोडून त्यांच्या मागे नसलेल्या अनेक कटकटी यामुळे गावातील त्यावेळचे शिक्षक गावातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक कारभार सांभाळायचे. त्यांना गुरुजी ही उपाधी लागली नव्हती. गावचे मास्तरच गावचे सर्वेसर्वा.
काचा मारलेले पांढरे स्वच्छ धोतर, त्यावर पांढरा किंवा निळा फुल शर्ट, कोट, टोपी असा सर्वसाधारण सर्वांचाच वेश. त्या मास्तरांची जरब त्यांच्या पायात वाजणाऱ्या करकर आवाजामुळे बसायची. शाळेत असणारी भरपूर विद्यार्थी संख्या, पालकांचे सहकार्य, मुंबई मंडळाची साथ यामुळे बऱ्याच शिक्षकांनी शाळेपुढे रंगमंचही बांधून घेतले. त्या रंगमंचावर त्या काळी तीन तीन दिवस शारदोत्सव रंगायचा. मुलांची नाटके, शिक्षकांची नाटके आणि माजी विद्यार्थ्यांची नाटके ते शिक्षकच बसवायचे. आज त्या रंगमंचावर केवळ रेकॉर्ड डान्स संपन्न होत असताना त्या रंगमंचालाही गलबलून येत असेल. त्या नाटकांचे दिग्दर्शक, नेपथ्यकार, रंगभूषाकार, प्रॉम्प्टर या सर्व भूमिका त्या शाळेतील शिक्षकांनाच निभावाव्या लागायच्या. चतुर्थीची सुट्टी संपल्यानंतर या नाटकांना सुरुवात व्हायची. बाई मुलींचे सुंदर सुंदर नाच बसवायच्या. अन्य कोणतीही करमणुकीची साधने गावापर्यंत न पोहोचल्याने वर्षातून एकदा होणारा शारदोत्सव ही सर्वांसाठी एकमेव एंटरटेनमेंट होती. त्या शारदोत्सवाच्या सुरस आठवणी ते ग्रामस्थ स्मृतीच्या कोंदणात अगदी दीर्घकालपर्यंत साठवून ठेवत. आता पाटीपूजन होणार कसे? पाटी ही तर त्यावेळच्या विद्यार्थ्यांचा लॅपटॉप होती. अनेक वह्यांचे ओझे एकटी पाटी सांभाळायची. तिला सरस्वती पूजनाच्या आदल्या दिवशी कोळशाने काळी कुळकुळीत करणे, त्यावर पाच आकडी, सात आकडी, अकरा आकडी सरस्वती काढून घेणे, त्या आकडीने काढलेल्या सरस्वतीला काकडीचा नैवेद्य दाखवणे, भजन, कीर्तन, आरत्या, महिलांच्या फुगड्या आणि रात्रीची नाटके यामुळे नवरात्रीतल्या पुढील दसऱ्यापर्यंतच्या तीन रात्री शारदेचा जागर गावागावात व्हायचा. आता दप्तरातून पाटीच निघून गेली. पाटीपूजन तरी होणार कसं? नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. औंधकारांचे बेबंद शाहीर, अत्र्यांचे गुरुदक्षिणा, त्याचप्रमाणे आग्र्याहून सुटका, स्वर्गावर स्वारी अशी ऐतिहासिक नाटके शारदोत्सवात संपन्न होत. पाना मिसाळ, गो ग जाधव आदींनी लिहिलेली छोटी छोटी बालनाटकेही साजरी होत. त्यावेळी बालरंगभूमी, शालेय रंगभूमीचा विशेष प्रसार झालेला नसला तरी प्रौढांची नाटके मुलांसाठी बसून गॅसबत्तीच्या उजेडातही कार्यक्रमाला रंगत यायची. अलीकडे बालरंगभूमीसाठी पु ल देशपांडेंपासून रत्नाकर मतकरींपर्यंत असंख्य लेखकांनी योगदान देऊनही त्यांची नाटके सादर होऊ शकत नाहीत. पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाच्या किशोर मासिकात अनेक सुंदर बाल एकांकिका प्रसिद्ध होऊनही त्यांचे प्रयोग सादर होऊ शकत नाहीत याचे मनस्वी दुःख होते. कारण नाटक बसविणारे शिक्षकच आता दुर्मिळ होत चालले आहेत.
शारदोत्सव काल आज. शारदोत्सवाचे पूर्वापारचे वैभव साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी सालापर्यंत बऱ्यापैकी टिकून होते. त्यानंतर पाचवी ते सातवीपर्यंतचे वर्ग बऱ्याच ठिकाणी जवळच्या माध्यमिक शाळांना जोडले गेले. सातवीपर्यंतच्या बहुसंख्य पूर्ण प्राथमिक शाळा प्राथमिक झाल्या. विद्यार्थी संख्या घटल्याने शिक्षक संख्याही घटली. दोनशे दोनशे विद्यार्थ्यांची त्यावेळची पटसंख्या आता पाच दहावर येऊन पोहोचली. पालकांचा केवळ पुस्तकी अभ्यासावर असणारा भर, शिक्षकांच्या मागे असणारी विविध प्रशिक्षणे, त्यांना पुरी करावी लागणारी लेखी कामे, अपुरा शिक्षक वर्ग यामुळे आज साजरा होणारा शारदोत्सव आणि यापूर्वी साजरे होणारे शारदोत्सव यामध्ये खूपच फरक पडलेला दिसून येतो. तसेच गावात आलेल्या दूरदर्शनच्या विविध मालिकांच्या भडीमारामुळे आणि नवरात्रात डीजेच्या तालावर रंगणाऱ्या दांडिया गरबा नृत्यामुळे आजचा शारदोत्सव अक्षरशः दयनीय अवस्थेला येऊन पोचला आहे. त्यात दोष कोणाला द्यायचा आणि का द्यायचा हा खरा यक्ष प्रश्न आहे. अभिनय कला गुणसंपन्नतेचे मूलस्रोत. अभिनय कला ही सर्व गुणसंपन्नतेचे मूलस्रोत आहे. म्हणूनच आचरेसारख्या ठिकाणी आमच्या सर्व नाट्यप्रेमी मित्रांनी स्थापन केलेल्या आनंद बालनाट्य मंडळाच्या माध्यमातून चाळीस वर्षांपूर्वी आम्ही त्या काळी पंधरा ते वीस विविध बालनाट्ये बसविले. त्यामुळे हजाराच्या वर विद्यार्थ्यांमध्ये बालनाट्याचे संस्कार झाले आणि त्यामुळे या मुलांच्या व्यक्तिमत्वात अभ्यास करण्याच्या सवयीपासून आत्मविश्वासापर्यंत फारच सकारात्मक फरक पडलेला दिसून आल्याचे मला जाणून आले. कारण त्या संस्थेचा निर्माता व दिग्दर्शक म्हणून मीच काम केले होते. तो एक संशोधनाचा विषय आहे. ते वैभव पुन्हा येईल. शैक्षणिक अभ्यासक्रमात सर्व विषय आपण नाट्यीकरणाच्या माध्यमातून शिकवू शकतो. अक्षरशः इतिहास, भूगोल ते गणित विज्ञानापर्यंत. वर्षारंभीत सर्व शिक्षकांना जर अभिनय संस्काराचे प्रशिक्षण दिले तर सदर शालेय विषयावरती छोटी छोटी बालनाट्ये आपले शिक्षकच लिहू लागतील. त्यासाठी वेगळा वेळ न देता वर्ग अध्यापनाच्या वेळी हे सर्व होऊ शकेल. मराठी, हिंदी, इंग्रजीतील नाट्यसंहिता, गणितातील मूलभूत कृत्ये, विज्ञानातील सिद्धांत आदी बालनाट्याच्या रूपात मुलांसमोर आल्यास शिक्षण आनंददायी बनेलच, पण ते अधिक सुलभ व सुरस होईल हा माझा आत्मविश्वास आहे. केवळ परीक्षा व अभ्यास यांच्या मागे न लागता अशा प्रकारे नियोजनबद्ध सांस्कृतिक कार्यक्रम बसविल्यास आणि ते साजरे झाल्यास अध्ययन व अध्यापनात आमूलाग्र बदल घडून येईल आणि ते अध्ययन चिरकाली ठरेल.
त्याला तयारी पाहिजे. पण हे सर्व होत असताना समाज संपर्क, पालक संपर्क, शिक्षक संपर्क आणि विद्यार्थी संपर्क यांचे शक्तिस्थान असलेला आणि आनंददायी प्राथमिक शिक्षणाचा मूलस्रोत असलेला असा हा शारदोत्सव संपन्न होण्यासाठी शाळेच्या शुभारंभापासून म्हणजे पंधरा जूनपासून आपले प्रत्येक क्षेत्राचे जर नियोजन असेल तर शारदोत्सवाचे ते वैभवाचे दिवस पुन्हा झगमगू लागतील आणि केवळ रेकॉर्ड डान्स आणि जुजबी कार्यक्रम संपन्न होणाऱ्या त्या शाळेसमोरील बालरंगमंचावर पुन्हा नाट्याभिनय तळपू लागेल. या अभिनयाच्या माध्यमातूनच विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, गुणवत्तेचे उद्दिष्ट आपल्याला प्रयत्नपूर्वक गाठता येईल. त्यासाठी पूर्वनियोजन पाहिजे आणि पूर्वनियोजनासाठी आपले तन मन धनही अर्पण करण्याची प्रत्येक घटकाची तयारी पाहिजे. हे सर्व होण्यासाठी शारदेला साकडे, दुसरे मी तरी आता काय करू शकतो? सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.